मी म्हणेन स्वर्गीय किसनराव सोनू करनकाळजी भाऊ, स्वर्गीय किसनराव सोनू करनकाळजी भाऊ. सर्व खानदेशाला ज्यांचा अभिमान वाटावा असे
त्याचा आपल्याला खूप अभिमान वाटतो. आता काल जी मिटिंग झाली, दादांची आवाहन केलं, त्याला सगळेजण प्रतिसाद देतील तो काही वाद नाही, पण तसंच त्या प्रकारचंच परत उलट घोड्या जे आता आणता आले तर बरं होईल अशी मी सूचना करतो.
आणि ज्यांनी या धुळे शहरामध्ये राजकारणात, समाज जीवनात, शिक्षणामध्ये आपला नावलौकिक नोंदवला, हे दोघंही भाऊ स्वर्गीय किसनराव सोनू करनकाळजी भाऊ आणि रामभाऊ पैलवान यांनी त्या काळामध्ये धुळ्यामध्ये केलेलं काम अलौकिक आहे. म्हणजे ज्या काळामध्ये बापूजी चौथी, पाचवी, सहाव्या, सातव्या गल्लीमध्ये रस्त्यावर खाटे टाकून लोक झोपायचे, लग्न झालेल्या मुली सुद्धा अंगावर दागिने घेऊन रस्त्यावर झोपायच्या, असा तो धुळ्यातला कालखंड होता. निर्भय, निर्मळ, स्वच्छ आणि भीतीरहित वातावरण त्या काळामध्ये होतं. याचं कारण असं होतं की त्या काळामध्ये अशी माणसं जन्माला आलेली होती, जिभाऊंसारखी, रामभाऊ पैलवानांसारखी, की ज्यांच्या नैतिकतेचा दबदबा या शहरावर होता. आणि म्हणून यांना पाहताच यांची बॉडी लँग्वेज बोलायची, हे आले तर सर्व शांत होऊन जायचे. सर्व धर्मामध्ये जिभाऊंचं वास्तव्य राहिलं. म्हणजे हनीफ पैलवानसारखा माणूस जिभाऊंचा जीवाभावाचा सखा राहिला. मातंग समाजाचे, हरिजन समाजाचे सर्वच मंडळी जिभाऊंच्या प्रेमामध्ये पडली. आणि त्या काळामध्ये खऱ्या अर्थानं भांग्या मारुतीचे प्रगती जी होत गेली ती एकामुळे की जिभाऊंनी तेव्हा जे सुशिक्षित बेकार तरुण होते त्यांना मग वसंतराव तिवारींना सांगून ST मध्ये लावायचं, प्रताप मिल मध्ये लावायचं, दूध फेडरेशन मध्ये लावायचं, असे नगरपालिकेमध्ये लावायचं. आज त्यांची मुलांची मुलं नोकरीला आहेत, 3 पिढ्या नाव घेत आहेत की आम्हाला जिभाऊंनी, रामा पैलवान यांनी आमच्या जीवनाची लाईन लावली. आणि म्हणून असं दुसऱ्यांचे जगण्याची प्रेरणा देणारे, म्हणजे माझ्या आयुष्याच्या नोकरीची सुरुवात 1972 साली 125 रुपये महिना पगार मला जिभाऊंनी साक्रीला दिला. माझ्या आयुष्यातली पहिली नोकरी, पहिला पगार. आणि तो पगार देताना जिभाऊ म्हटले की हे पैशामध्ये अजून 25 रुपये घे आणि शिर्डीला जाऊन ये.
चारुहास गाळणकर सोयगावला होता आणि मी साक्रीला होतो. आम्ही दोघंही शिर्डीला गेलो. जिभाऊंनी जे काही निर्माण केलं या धुळ्यामध्ये नगरपालिकेला लावलेली शिस्त आणि मृत्यूनंतरही सुद्धा डॉक्टर चितळेंच्या आग्रहाखातर त्या न्यू सिटी हायस्कूलला त्या काळात देणगी दिली आणि न्यू सिटी हायस्कूलचं नामकरण बी किसन सोनू करनकाळ हायस्कूल झालं. हे दातृत्व, ही परंपरा बापूजींनी, युवराज आबा यांनी आपल्या जीवनामध्ये यथार्थ शक्तीप्रमाणे चालू ठेवली. आणि म्हणून पुण्यतिथी जिभाऊ, जिभाऊ या शब्दाचाच अर्थ असा की जो प्रत्येकाला जीव लावत गेला असा सर्वांचा भाऊ असे जिभाऊ होते. त्यांनी सुरू केलेला गणेश उत्सव.